नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. राज्यातील धरणामधील पाणीसाठा 67%, मराठवाडा वगळता उर्वरित भागातील धरणे तुडुंब. देशभरात कापसाच्या पेरणी क्षेत्रात 16.366 लाख हेक्टरची घट. लाडकी बहीण योजनेचे अर्ज 31 ऑगस्टपर्यंतच स्वीकारण्यात येणार, दादा भुसे. नवा हंगाम तोंडावर, तरीही सोयाबीनचे भाव स्थिरच. मागणी वाढल्याने वांगी दरात सुधारणा. सोयाबीन वर्षभरात 40% पडलं, पुढचं भविष्य काय? अमेरिकेत यंदा उत्पादन वाढीच्या अंदाजाने बाजारावर दबाव. मोठी बातमी, नार पार गिरणा नदी जोड प्रकल्पाला मंजुरी. नाशिक जळगावच्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा, देवेंद्र फडणवीस. तब्बल 33 एकरात लावला कांदा, बीडच्या शेतकऱ्याचा अजब धाडसाची गावभर चर्चा, 90 लाखाची अपेक्षा. म्हशीच्या दुधाला अनुदानाची मागणी करणार, परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचे आश्वासन. धाराशिवमधील 28 प्रकल्प 100% भरले. बुलढाणा जिल्ह्यातील पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा. बच्चू कडूंनी घेतली शरद पवारांची भेट, दिव्यांगांचे प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या समस्यावर चर्चा. खानदेशातील अतिवृष्टीग्रस्त भागात पिकांचे पंचनामे सुरू. गावाकडेही वाढला ताणतणाव, ग्रामीण भागातील 45% लोक चिंताग्रस्त असल्याचे अहवालात समोर. EWS कोट्याविरोधातील याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. न्यायालय म्हणालं, चांगल्या शाळेत शिकण्याचा सर्वांना हक्क. लातूरमध्ये पीक विमा ठिबक अनुदानासाठी आंदोलन. लाडकी बहीण पाठोपाठ लाडका शेतकरी भाऊ योजना आणा. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली, त्याचप्रमाणे लाडका शेतकरी भाऊ अशी योजना आणावी आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, अशी मागणी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजेंद्र राऊत यांनी केली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.